आपण पाहत आहात news marathi 15.
ठळक बातमी, विचार नवीन.
इथं सुविधा मिळत नाही आहे, पण मेल्यानंतर सुद्धा त्यांच्या अस्थि चोरी होत आहे. नेमकं याला जबाबदार कोण धरणार?
नाही, मी तेच म्हणतोय की महापालिका प्रशासनाने आम्ही शासनाकडून होईल तेवढी मदत करण्याची आमची भूमिका असते, पण सर्वच गोष्टी महापालिका प्रशासनाकडे बोट देऊन मोकळं होते आणि स्वतः काहीच करायचं नाही, दुसऱ्याकडे बोट देऊन मोकळं व्हायचं, ही भूमिका महापालिका प्रशासनाची राहिली आहे. सर्व गोष्टीमध्ये असेल तर कुठेच निग्लेक्टपणा, जबाबदारी कोणी स्वीकारत नाही. आणि ह्या नक्कीच आज ज्या लोकांच्या अंत्यविधीसाठी आलेले, ज्यांचे नातेवाईक वारलेले, त्यांचा खरं आज भावनेचा उद्रेक झाला आहे. मेरूनलाही तसंच झालं आणि या भविष्यात मला वाटतं ही प्रशासनाने जबाबदारी घेणे गरजेचं आहे. आणि एवढंच नाही तर मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न मांडेल आणि महापालिका प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
अशा अधिकाऱ्यांची बदली करायला पाहिजे अशी तक्रार आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार का?
नाही, नाही, असे अधिकारी काय निष्क्रिय अधिकारी नकोच आहे. अधिकाऱ्यांनी त्याची त्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. मग तो आरोग्य अधिकारी असेल, प्रशासनाचा कोणताही असेल, आयुक्त असेल, मला वाटतं ह्या माध्यमातून खरं तुम्ही जनतेचे सेवक आहात, तुम्हाला जनतेने सेवेसाठी बसवलेलं आहे किंवा तुम्ही जनतेमध्ये जाऊन पाहिलं पाहिजे, डोळ्यांनी विचारलं पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे. एक अर्धं काम कमी झालं तर चालेल, आजचं उद्या होईल, पण तुम्ही जनतेमध्ये जाऊन जर तो फिरत नाही, तुम्हाला जनतेच्या दुःख काय करणार आहे. आणि मला वाटतं नक्कीच याच्याविषयी मी ते मुख्यमंत्र्यांकडे मांडण्याचा प्रयत्न करणार नक्की.
मामा, विशेष म्हणजे एक बाब या ठिकाणी अशी समोर आली आहे की ज्या नैवेद्य आहे ते नैवेद्य दाखवून या ठिकाणी चोरी करण्यात आली आहे. कारण जे मेन नातेवाईक आहे त्यांनी नैवेद्य नाही देता या ठिकाणी नैवेद्य या ठिकाणी दाखवून चोरी केली आहे.
जादूटोण्याचा प्रकार आहे.
महानगरपालिकेचे सुरक्षा रक्षक आहे, सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आले आहे. कोण येतं कोण जातं या संदर्भातली माहिती नाही. काय सांगणार?
नैवेद्यविषयी खरं पाहिलं असेल तर आमच्या सनातन धर्मानुसार चोराची जात नसते, कारण त्यांचं म्हणणं आहे की आमच्या समाजामध्ये नैवेद्य दिलं जात नाही, म्हणजे याचासुद्धा ते कुठेतरी त्यांनी एक प्रथाचा उद्रेक केलेला आहे. आणि मी म्हटलं चोराची जात नसते, त्यांना फक्त चोरी करण्याचा हाच उद्देश असतो. आणि
ठळक बातमी, विचार नवीन.